आला झाला का? चला तर आज आपण मराठी विषयातील वचन विचार हे प्रकरण बघणार आहोत. आपण नाम बघितलेलं आहे, आता हे नामावरच आधारित प्रकरण आहे. प्रकरणाचे नाव आहे वचन विचार. आता वचन विचार जेव्हा आपण बघत आहोत, वचन विचार म्हणजे काय, तर ते आपण थोडक्यात पुढे बघितलेलं, आपण मी पुन्हा रिपीट करतो. वचन म्हणजे काय, तर एखाद्या नामाबद्दल संख्या सुचवण्याचा जो गुणधर्म आहे तो, ज्याच्यामध्ये संख्या सुचवली जाते. वचनामध्ये काय असते, एक वचन आणि अनेक वचन. आता संख्या सुचवणं म्हणजे काय, एक आणि अनेक ह्या ज्या संख्या सुचवल्या जातात त्याला आपण वचन म्हणतो. मग वचन घेताना आपल्याला करायचं काय समजून घेतो. तर वचन मध्ये वचनाचे मुख्य दोन प्रकार आहेत. वचनाचे मुख्य प्रकार किती? नंबर एक आहे एक वचन आणि दुसरा आहे अनेक वचन. आता अनेक वचनाला दुसरं नाव दिलेलं आहे ते म्हणजे बहुवचन. बहुवचन. पहिला प्रकार आहे एक वचन, दुसरा आहे अनेक वचन. अनेक वचनालाच म्हणलेलं आहे बहुवचन. हे झालं कुठं? मराठीमध्ये. पण याचाच विचार करायला गेलं, जर संस्कृतमध्ये गेले तुम्ही, हे मराठीतील प्रकार आहे, पण तुम्ही याच्यामध्ये संस्कृतमध्ये गेले तर संस्कृतमध्ये भावायचे तीन प्रकार पडतात. संस्कृतमध्ये किती प्रकार पडतात? तीन प्रकार पडतात. नंबर एक एक वचन, नंबर दोन ला द्विवचन आणि नंबर तीन ला आहे अनेक किंवा बहु वचन. असे तीन प्रकार पडतात. म्हणजे बघा, एक वचन सॉरी वचन विचारामध्ये मुख्य दोन प्रकार कोणाचे? मराठीमध्ये. मराठीमध्ये जे दोन मुख्य प्रकार आहेत त्यामध्ये एक वचन आणि अनेक वचन. आणि इकडे संस्कृतमध्ये गेले तर संस्कृतमध्ये एक वचन, द्विवचन आणि अनेक वचन असे तीन प्रकार. आपल्याला संस्कृत विचारलं जात, आपल्याला विचारते मराठी. म्हणून वचनाचे प्रकार किती, तर दोन प्रकार तुम्हाला दिलेले आहेत. चला बघू आता. थोडक्यात जर सांगायचं गेलं, जर तुम्ही म्हणलं कुत्रा हा शब्द वचनाच्या कोणत्या प्रकारात आहे? एक वचनामध्ये. कुत्रा कोणत्या प्रकारात आहे? एक वचनामध्ये. पण याचा मला अनेक वचन करायचं आहे. याचा अनेक वचन होते कुत्रे. काय होते भावांनो? कुत्रे होते. म्हणजे लक्ष द्या की कुत्रा चं अनेक वचन काय होते? कुत्रे होते. म्हणजे आपल्याला शिकताना हे समजून घ्यायचं आहे की एक वचनाचं अनेक वचन कसं करायचं, किंवा तो शब्द एक वचन आहे की अनेक वचन आहे, तुम्हाला समजून घ्यायचं आहे. मग समजून घेताना थोड्या थोड्या गोष्टी नियम लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि ते नियम आज आपण शिकणार आहोत.
मग नियम शिकताना काय, तर पहिला नियम जो आहे ते एकदम सोपे आहे. बघा, पुरुष जातीसाठी फक्त दोन नियम दिलेले आहेत, पण महिलांसाठी अनेक नियम दिलेले आहेत. स्त्री, आपण तुम्हाला समजण्यासाठी मी महिला म्हणतो, जात कोणती आहे? स्त्री, पुल्लिंग आणि स्त्रीलिंग. मग दोन्ही याच्यात बघू थोडक्यात. पहिला आपण पुल्लिंगाचं शिकू. आता पुल्लिंग मध्ये नंबर एकचा नियम आहे, आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन जेव्हा आपण करतो तर ते होते एक आकार. कोणत्या काळात होते? म्हणजे एक लक्षात ठेवता आजचा काय झाला भाऊ? ए झालं. म्हणजे आ होता तिथे ए होता हे लक्षात ठेवा. मग आताच मी उदाहरण घेतलं होतं, नंबर एक ला घेतलं कुत्रा, आकारांत आहे भाऊ, शेवटी आ पुल्लिंग आहे. आता पुल्लिंग आणि स्त्रीलिंग कसं ओळखायचं ते थोडक्यात एका शब्दात सांगतो. ज्याला नाव घेताना, ज्याचं नाव घेताना तो हा आला म्हणजे दर्शवण्यासाठी, तो पण तो हा शब्दाने जो दर्शवतो त्याला म्हणायचं पुल्लिंग, आणि ती या शब्दाने दर्शवतो स्त्रीलिंग. उदाहरणार्थ कुत्रा घेतले तर तो कुत्रा म्हणा, पण तुम्ही मला कुत्री तर ती कुत्री. आता आपण बोलताना ते म्हणतो ते होत नाही, ती कुत्री होणार. उदाहरणार्थ मुलगी, ती मुलगी म्हणा, ही काय झाली? ती मुलगी. मुलगा म्हणल्या, मुलगा म्हणजे तो मुलगा, म्हणजे हा झाला पुल्लिंग, हे काय झालं? स्त्रीलिंग. हे तर आपल्याला ओळखता येते. मग एक एक उदाहरण आपण घेऊ आता. बघा, आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन कोणत्या काळात होते? म्हणून कुत्राचं झालं कुत्रे, काय झालं भाऊ? कुत्रे झालं. मग एक एक शब्द आपण आता घेऊ त्याच्यातले. उदाहरणार्थ स सा हा पुल्लिंग, मग काय होईल? ससे होईल, ससाच ससे. मासा, आंबा, घोडा होईल काय? म्हणजे बघा शब्द बघा, ससा ससे, घोडा घोडे, आंबा, म्हणजे हे तुमचे आकारांत काय होत आहे? एक आकार. जास्त समजवण्याची गरज आहे का? नाही, म्हणून हे समजून घेणं गरजेचं आहे. दुसरा नियम बघा काय सांगते. दुसरा नियम सांगते, आकारांताशिवाय शिवाय कोणताही बदल होत नाही. कोणताही बदल होत नाही म्हणजे पुल्लिंग नावामध्ये फक्त आकारांत असा बदल होईल, बाकी होईल का? नाही, कोणता बदल होणार नाही. मग काय होईल? जशास तसं. उदाहरणार्थ मी घेतलो, उदाहरणार्थ घेताना देव काय राहील? देवच राहील. देवचं काय राहील? बदल होईल का? काऊन नाही होईल? कारण बघा इथं अकारांत आला, आपल्याला काय पाहिजे? आ असेल तरच बदल होतो, अन्यथा बदल होत नाही. म्हणजे देवचं काय राहील? देवच राहील, देवचं देव राहील. दुसरं उदाहरण घेतो मी, कवी, कवीचं कवीच राहील, बदल होणार. शत्रू, शत्रूच्या शत्रू, त्याच्यात आच्या शिवाय कोणताही आला तरी बदल होणार नाही, हे आपल्याला समजून घ्यायचं. मग त्याच्यानंतर पुढचा जो नियम येते तो येते स्त्रीलिंगवरचा.
आता स्त्रीलिंग शब्द जे आहेत याचा बरेच नियम दिलेले आहेत. स्त्रीलिंग म्हणजे बघा याच्यात बरेचसे नियम दिलेले आहेत आणि ते नियम तुम्हाला समजून घेणे गरजेचे आहे. स्त्रीलिंगमध्ये काय म्हटलेलं आहे तर स्त्रीलिंगमध्ये जेव्हा विचार करतो आपण तर स्त्रीलिंगमध्ये जे काही महत्वाचे शब्द आहेत ते समजून घेऊ आपण. बघा काही अकारांत शॉर्टकट लिहित होतो, काही अकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन. अकारांत असेल तर त्याचं एक तर आ होईल किंवा काहीच ई होईल. बघा अकारांत स्त्रीलिंगी, स्त्रीलिंगी अकारांत असेल तर एक तर आ होईल नाही तर ई होईल. कशामध्ये? अनेक वचन करताना, अनेक वचन करताना स्त्रीलिंग नामाचे. मग उदाहरणार्थ आपण एक एक घेतो आता. बघा वीट अकारांत आहे भाऊ. बघा इथं काहीच नाही म्हणजे अ, काहीच नाही म्हणजे काय अ. मग वीटचं काय होईल? वीटा. वीटचं काय? वीटा. आता आपल्याला समजून घ्यायचं, एकदा वाचल्याशिवाय होत नाही, पूर्ण पुस्तक एकदा वाचून करावं लागेल. पूर्ण पुस्तक काय करावं लागेल? एकदा वाचून करावं लागेल, शब्द शब्द वाचावं लागेल, तेव्हा तुम्हाला समजेल त्याचं काय होतं. थोडक्यात तरी वाचल्याशिवाय होणार नाही. मग वीटचं झालं वीटा. वेळ. आता बघा हा शब्द वेळचा आपण अनेक वचन केलं का कधी? नाही करत. पण वेळचं काय होतं भाऊ? वेळा. वेळी होईल का? नाही होणार. वेळचं काय होईल? वेळा होईल. आणखी त्याच्यामध्ये एक दोन शब्द घेतो मी. भिंत. आता बघा भिंत, भिंती. आता भिंता म्हणाल का? नाही, भिंता म्हणू शकत नाही. भिंतच होणार भिंती. काय होणार? भिंती. आणखी एक दोन शब्द घेतो त्याच्यामध्ये. आता हा शब्द आणखी महत्वाचा आहे, महेश. हा शब्द जो आहे महेश दिलेला आहे. महेश म्हणजे स्त्रीलिंग आहे आणि अकारांत आला. याच्यामध्ये एक वचन बघा कसं होते, मशी. बघा म वरच्या दोन मात्रा गायब झाल्या आणि इकडे सहचा शाळेत असं झाला आणि मशी तयार झाला. काय झाला? मशी. म्हणजे महेश अनेक वचन जेव्हा करतात मशी हा शब्द कसा लिहिला जातो, या पद्धतीने लिहिला जातो, हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे, कारण इथं चुकायला नको. त्याच्यानंतर जात, जाती, पाल. आता पाला म्हणून करे पालच पाली, पालचं काय होईल? पाली. म्हणजे बघा नंबर एकचा नियम शिकले होते, आकारांतच एकारांत, सॉरी आच काय कोणत्या कारांत झालं होतं? एकारांत झालं होतं. आच ए झालं होतं. त्याच्यानंतर आ सोडून इतर कोणत्याच मध्ये बदल झालेला नव्हता, जशास तसं होतं. आणि तिसरा नियम आपण शिकले, अकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन, एक तर आकारांत होते नाही तर ई कारांत होते. बघा इथे झालेलं आहे, भिंतच भिंती, वेळच वेळा, महेशच मशी, जातच जाती आणि पालच पाल. तीन नियम समजले. चौथा नियमाकडे जातो. चौथा नियम तो बी एकदम सोपी आहे, जो तुमच्या नेहमी परिचयाचा आहे. य जर वाक्याच्या शेवटी य येत असेल, सॉरी शब्दाच्या शेवटी शब्दाच्या शेवटी य येत असेल आणि त्याचं अनेक वचन करायचं असेल तर ते ई होते. काय होते? ई होते. समजून घ्यायचं मग आता कसं तर ई कसं होते बघा. गाय म्हणतात, याचं अनेक वचन लिहायचं आहे तर गायचं गाई काय होते? गाई होते. काही कोणाला शंका? गायचं काय झालं? गाई. मोठ्या पुस्तकात पाहू नको. गायचं काय आहे? गाई. त्याच्यानंतर सोय काय होईल? सोयी. आता हा सोयीचा सोयी असा होईल का रे? नाही, सोयीचा असा सोयी होणार नाही. सोयी काय होणार? सोयी. म्हणजे या पद्धतीने हा एक नियम समजला. य कारांचं काय होत आहे? ई करा, य च ई, हे लक्षात ठेवा. आ च काय झालं? सॉरी अ च झालं ई आणि आ, य च ई, तिकडला पुल्लिंग म्हणजे आ च काय झालं? ए. हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे असंच तुम्ही काय करायचं, नोटबुकला शॉर्टकट मध्ये लिहायचं, पुल्लिंग लिहायचं, आ च ए आणि आ सोडून बदल येतो लिंगाचा, आ सोडून बदल नाही. इकडे लिहिलं पुन्हा स्त्रीलिंग लिहायचं, स्त्रीलिंग मध्ये घेतले तर स्त्रीलिंग मध्ये काय करायचं? अ च काय झालं? आ किंवा ई, य च काय झालं भाऊ? ई. म्हणजे हे शॉर्टकट लिहून ठेवायचं. ज्या वेळेस पेपरच्या वेळेला वाचायला जाल, पेपरच्या वेळेला वाचताना काय होते की पूर्ण पुस्तक वाचायची गरज नाही, पूर्ण नियम वाचायची गरज पण का नाही. काही मिनिटाच्या अंदर तुमचं एक एक प्रकरण वाचून होणार. म्हणजे शॉर्टकट तुम्हाला हे सर्व गोष्टी काढून ठेवाल तरच तुमचं लवकरात लवकर ते प्रकरण वाचून होईल. <clears throat> चला पुढच्या स्त्रीलिंगमध्ये तिसरा नियम घेतो. <clears throat> आ, ई आणि उ. बघा तीनही मोठे आहे. आ, ई आणि उ याच्या जशास तसे म्हणजे बदल होत बदल होत नाही, हे समजून घ्यायचं. बदल होते का याच्यात? नाही. पण बदल कसे होत नाही ते आपण बघणार आहोत की बदल कोणकोणते शब्द बदल होत नाही. आता भाषा मला भाषेचा काय झालं भाऊ? कारण का आकारामध्ये कधीच बदल होत नाही. भाषाचं काय होईल? भाषा कोणताच बदल होणार नाही. बदल होईल का? नाही. भाषाचं भाषात राहील, भाषेमध्ये कोणताच बदल होणार नाही. त्याच्यानंतर जर तुम्ही घेतले दिशा, आता भाऊ दिशा का दिशे कराल का रे? नाही, दिशाला दिशाच म्हणावं लागेल, त्याच्यात बदल करू शकत नाही, त्याचं अनेक वचन करू शकत नाही. आता माता होईल का बदल? नाही होईल? होते. माते नाही म्हणते तुम्ही, म्हणते म्हणता काय म्हणत, पण नियमानुसार म्हणता का ते? नाही, आपण म्हणतो फक्त मातेचा बदल होणार, माताचा बदल होणार नाही. माताचा माताचा राहणार, तिला माते म्हणता येणार नाही. फक्त आपण घरी बोलताना बोलतो, परंतु असं इकडे तिकडे बोलताना बोलतो माते होणार नाही. त्याच्यानंतर जादू, हा जादूच राहील, कारण कोणता कारांत आला? उकार. उकारांचा बदल होते का? नाही, म्हणून जादूच जादूच राहील. त्याच्यानंतर आता सर्वात महत्वाचं, हे जादू हा शब्द स्त्रीलिंग आहे का? हा आहे. कस काय? ती जादू बदल, जादू ही स्त्रीलिंग आहे का? जादू हा शब्द स्त्रीलिंग आहे का? आहे.